सोलापुरातील डोणगाव रोड परिसरात साकारणाऱ्या IT पार्कमध्ये येत्या 6 महिन्यात सोलापुरातील तब्बल 1000 तरुणांना रोजगार देण्याचा धोरणात्मक निर्णय पुण्यात बुधवारी झालेल्या IT तज्ज्ञांच्या बैठकीत घेण्यात आला.
या बैठकीत उपस्थित असलेल्या विविध कंपन्यांच्या सीईओंनी सोलापूरसाठी हिरवा कंदील दाखवला असून पहिल्या टप्प्यात 5 IT कंपन्यांनी सोलापुरात येण्याची तयारी दर्शवल्यामुळं या IT पार्कच्या उभारणीचा मार्ग सुखकर झाला आहे. दरम्यान सोलापुरात येणाऱ्या उद्योजकांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आवश्यक त्या सवलती मिळवून देण्याची घोषणा पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी केली. यासाठी मुख्यमंत्र्यांसमवेत बैठक घेण्याचं आश्वासन देत उद्योजकांना सोलापुरात येण्याचं आवाहन त्यांनी या बैठकीत केलं.
सोलापुरात आम्ही मुंबईतनं पुण्यामध्ये प्रवेश करून मुंबई सोलापूरच्या हायवेला जाईपर्यंत 1.5 तास लागतो. एवढी गर्दी लोक प्रवास करत असतात. आम्ही कधी कधी गाडीत बसून विचार करत असतो, एवढं 1.5-1.5 तास आपल्याला फक्त या 2-4 किलोमीटर पास करायला लागतो, तरी इथंच IT park येतात, इथंच सगळे लोक इथंच गोळा होतात आणि इथंच इंडस्ट्री वाढतात. पण या सोलापूर शहरात आपल्या इथं सगळं स्वस्त आहे. तुम्हाला मनुष्यबळ पाहिजे तेवढं मनुष्यबळ आहे, तिथं जमिनी स्वस्त आहेत, तिथं कुठल्या गोष्टीचं कमी नसताना का वरती इथे येत नाहीत. पण काही का होईना आज आपण सगळ्यांनी मिळून आज ह्या सोलापूरचे IT park launch केलेले आहेत आणि आपण सगळ्यांनी मदत केली आहे महेशजी कोठे यांना. मला सर असं वाटतं की हे लवकरात लवकर आता पुढच्या महिन्यातही त्यांनी त्याची सुरुवात करतो म्हणलेले आहेत, ती फार मोठी चांगली गोष्ट आहे. आणि आपण सगळ्यांनी आपल्याला कुठल्याही गोष्टीचं शासनाची जी काही मदत लागेल त्या सगळ्या गोष्टी आम्ही शासनाच्या वतीनं मदत करायला तयार आहोत. आणि माननीय महानगरपालिकेचे आयुक्तही सांगेल, म्युनिसिपल कॉर्पोरेशनकडनं काय जे काही आपल्याला मदत लागेल ह्यासाठी ते सगळ्या रीतीनं आपण सगळ्यांनी मदत करू. आणि आपण जर का ही इंडस्ट्री व्यवस्थित आपल्या इथं IT park चालू होणार असेल तर एक चांगली मीटिंग मी पालकमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांकडे लावून देईन आणि आपल्याला जास्तीत जास्त सवलत काय इंडस्ट्रीसाठी मिळवून घेता येईल ते आपण मिळवून घेऊया. मी तुम्हाला सगळ्याला निमंत्रण करतो की तुम्ही सोलापूर शहरात यावं.
देशभरातील विविध IT कंपन्यांनी सोलापुरातील IT पार्कमध्ये का यावं यासाठी बुधवारी पुणे इथं मराठा चेंबर्सच्या सभागृहात सर्व उद्योजकांची बैठक झाली. या बैठकीला सोलापूरचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख, पालिका आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे, सोलापूर IT पार्कचे चेअरमन महेश कोठे, श्रीनिवास कोडूर, IT तंत्रज्ञ डॉक्टर दीपक शिकारपूर, प्रसाद कुलकर्णी, प्रवीण दुर्वे, अशोक ममणाबाद, सभागृह नेते संजय कोळी आणि सोलापुरातील बहुसंख्य नगरसेवक उपस्थित होते. प्रारंभी महेश कोठे यांनी प्रास्ताविक केलं.
आपल्या सगळ्यांना विनंती करतो की सोलापूर हे पुण्याला जोडलेलं शहर आहे आणि मला वाटतं थोड्या दिवसात अशी परिस्थिती होईल, सोलापूर आणि पुणे एकच होईल अशी परिस्थिती आज सुद्धा निर्माण झालेली आहे. फोर वे लाईनमुळे आज इतके लवकर आपण सगळेजण त्या ठिकाणी पोहोचू शकतो. मी आपला अधिक वेळ घेणार नाही, परंतु परत एकदा सोलापूरकरांच्या वतीने विनंती करतो की आपण IT पार्कचे सगळे जर सीओ या ठिकाणी आलात, आपण पुढच्या मीटिंगला सोलापूरमध्ये जर लवकरात लवकर आलात, ती मीटिंग आपण लवकर अरेंज करू आणि सोलापूरमधल्या मीटिंगमध्ये आपल्याला थोडंसं अजून ह्या कामाला गती देता येईल. आणि आमचा स्वतःचा मनोदय आहे की पुढच्याच एक महिन्यामध्ये साधारण जानेवारीच्या अखेर किंवा फेब्रुवारीच्या फर्स्ट वीकमध्ये ह्याचं भूमिपूजन सुद्धा आम्ही करायचं ठरवलेलं आहे आणि 6 महिन्याच्या आत कमीत कमी 1000 मुलांचं प्लेसमेंट त्या ठिकाणी होईल अशा पद्धतीचं सगळं बांधकाम आम्ही 6 महिन्याच्या आत पूर्ण करून त्याचं इनॉग्रेशन करण्याचा आमचा मनोदय आहे.
डॉक्टर दीपक शिकारपूर यांनी प्रोजेक्टची माहिती दिली. सोलापुरातील विमानसेवेची माहिती व्यवस्थापक सज्जन निचळ यांनी दिली.
पुणे, मुंबई, नागपूर ह्याच्यानंतरची जी शहरं आहेत, विशेषतः सोलापूर, कोल्हापूर, सांगली हा भाग, त्याच्यामध्ये औरंगाबादचा पण आपण समावेश करू शकतो. या सर्व ठिकाणी औद्योगिक विकास झाला पाहिजे सर्व क्षेत्रांचा, आणि त्याच्यामध्ये IT क्षेत्र हे महत्त्वाचं आहे. कारण आयुष्यभर जर तुम्हाला आयटीत राहायचं असेल, आयुष्यभर जर तुम्हाला आयटीत राहायचं असेल तर IT शिकलं पाहिजे आणि त्यासाठी IT industry ही सोलापूरला नक्कीच गेली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं माझ्या भाषणानंतर आपण या पार्कविषयी अनेक गोष्टी बघू. त्या झाल्या सगळ्या हार्ड गोष्टी, हार्डवेअरच्या, पण सॉफ्टवेअर हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि ह्या IT इंडस्ट्रीतलं सॉफ्टवेअर म्हणजे मनुष्यबळ, त्याला आम्ही टॅलेंट पूल म्हणतो. आणि सर्वांच्या अशा खूप भावना आहेत की सोलापूरमधल्या सर्व पदवीधरांनी सोलापूरमध्ये राहावं, पण IT उद्योग हा फक्त प्रॉफिट आणि टर्नओव्हर ह्याच्यावरच काम करत असल्यामुळं ते त्यांच्याकडच्या एम्प्लॉयमेंटच्या मेरिट बेस्ड असतात. त्यामुळे आपलं सोलापूरमध्ये आहोत म्हणून आपोआप कुणालाही नोकऱ्या मिळणार नाहीत. आणि त्यासाठी स्किल डेव्हलपमेंट आणि कौशल्य हे अतिशय महत्त्वाचं आहे.
सोलापूर एवढा डेव्हलप होतोय,
IT park Kote साहेब म्हणतायत, अत्यंत चांगली गोष्ट आहे. साहेब, सोलापूरला एक छोटा एअरपोर्ट आहे की तिथं आता सध्या पण छोटे विमानं येतात, एअरपोर्ट चालू होऊ शकतो. उड्डाणच्या स्कीममध्ये सोलापूर आहे, त्या स्कीममध्ये सोलापूरचा एअरपोर्ट चालू होऊ शकतो. दरम्यान तिथं आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे, तिथं आंतरराष्ट्रीय विमानतळ करायचं आहे.
शेट, कार्ड तुमच्याकडे
त्यासाठी 2008ला महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला, त्यानुसार 550 हेक्टर जमीन हैदराबाद रोडला भूसंपादन करून महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कंपनीने ताब्यात घेतलेली आहे.
ठेवलं.
तर तिथं मोठा एअरपोर्ट चालू होऊ शकतो आणि काम चालू झालेलं नाही आहे. काम चालू झालं की 4 ते 5 वर्षात आंतरराष्ट्रीय दर्जाचा विमानतळ सोलापुरात होऊ शकतो.
पालिकेचे आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे यांनी सोलापूरच्या सकारात्मक बाजू मांडल्या.
After 2 years, around 92% of city population will have underground sewerage system. We have 105 MLD STPs functional. Two more STPs are actually to be built under the scheme of Amrut. But after that, every single drop of sewerage will be treated. The green spaces upliftment, we already started a few things like Mr. Deepak Shikarpurkar's, schools opposite Home Maidan. If you see now, I don't know I have a picture or not, but it is changed. Hutatma Garden is changed. I mean, we are changing this Rang Bhavan Chowk. I mean, we are trying to do few things. Roads also, we are planning with a better design of the roads. We'll be actually rejuvenating this Siddheshwar Lake as well. We'll have lakefront development program. We'll have smart water meters, SCADA, and this LED street lighting project is already started.
यावेळी IT क्षेत्रात विशेष योगदान देणाऱ्या सोलापूरच्या प्रसाद कुलकर्णी, प्रवीण दुर्वे, अशोक ममनाबाद यांना सोलापूर भूषण पुरस्कार तर डॉक्टर दीपक शिकारपूर यांना जीवनगौरव सोलापूर भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.